Hingoli जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात हळदीची लागवड केली जाते. हिंगोलीच्या हळदीला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठी मागणी असल्याने हळद थेट बेंगलोरला विक्रीसाठी जात आहे. सध्या उन्हाचा पारा वाढला असून रोजंदारी महाग झाल्याने सध्या यंत्राच्या सहाय्याने हळद काढणी करण्यात येत आहे. यावर्षी हळद पिकावर विविध रोगाचा प्रादुर्भाव झाला असल्याने उत्पादन घटले आहे. यामुळे शेतकरी चिंतेत आहे.
का शेतील खर्च आहे पन्नास हजार रुपये हळदीचा. याचं इतण्यासहित आता ढोलचे हे पैसे वाहिले त्याचा. आता हे उत्पादन का तेवढं निघलं नाही. आता इथून पुढे या भावामुळे जसं असं जर भाव राहिला शेल्या लोक तर जरासं बरं राहील, नाही तर काही खरं नाही त्याचं. शेलम तर हळद आहे, दोन एकर हळद आहे. या लागते समजा त्या पंधरा ते वीस क्विंटल बेणं, वीस क्विंटल बेणं लावलं त्याचं. ड्रीपनं पाणी आहे आणि स- खत असं वरून मोग्यानं फेकले दिलेले. आता याच्या निघल्याच्या बाद सांगू. आता भाव जर पद्धतशीर असं तेवढं काही उत्पादन नाही, याच्यात काही कमी निघली, त्याच्यामुळे काय तेवढं उत्पादन नाही यावर्षी दरवर्षीपेक्षा. गेल्या वर्षीपेक्षा उत्पादन घटलं यावर्षी हळदीचं.
Loknayak news.